नमस्कार, Thane Live मध्ये मी आम्ही सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत करतो. भिवंडी लोकसभेचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे आज बदलापूरच्या दौऱ्यावरती आहेत आणि बदलापूर शहरात त्यांचं आगमन झालेलं आहे. ग्रामीण पट्ट्यातून आता शहरी भागामध्ये त्यांची ही विजय निर्धार यात्रा येऊन पोहोचलेली आहे आणि बदलापूर शहरामध्ये आपण बघू शकतो एक उत्स्फूर्त असा प्रतिसाद तमाम बदलापूरकर नागरिकांचा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. निलेश सांबरे यांचं जागोजागी स्वागत केलं जातं आणि अगदी कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या समोरच आता त्यांची ही
म्हणून आज अल्फा ॲम्ब्युलन्स आपल्या माध्यमातून या ठाणे पालघर जिल्ह्याला मिळाल्या.
रॅली येऊन पोहोचलेली आहे आणि निलेश सांबरे यांचं स्वागत जे आहे ते मोठ्या प्रमाणात बदलापूरकर नागरिकांच्या माध्यमातून करण्यात येत आहे आणि भिवंडी लोकसभेच्या विविध भागांना भेट दिल्यानंतर ही
अनेकांच्या
प्रचाराची रॅली आता बदलापूर शहरामध्ये येऊन पोहोचलेली आहे. जागोजागी अशाच प्रकारे आपण बघू शकतो विकास निर्धार रॅलीचं स्वागत जे आहे ते करण्यात येते आणि महिलांच्या माध्यमातून या ठिकाणी निलेश सांबरे यांचं औक्षण करण्यात येत आहे आणि प्रचंड अशी ही गर्दी जनसमुदाय निलेश सांबरे यांच्या स्वागतार्थ आपण बघू शकतो या ठिकाणी येऊन पोहोचलेला आहे.
खुर्चीवरून खाली खेचण्यासाठी हा बदलापूरचा संबंध, या बदलापूरचा संपूर्ण मतदार बंधू हा आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी एकजूट झालेला आहे. अनेकांनी पैशाला मतदारांना हिराची भाषा केली, परंतु मात्र त्यांनी या बदलापूरच्या आरोग्य व्यवस्था, शिक्षण व्यवस्था उभी केली नाही, पण आपण मात्र या सर्वसामान्यांना शिकण्यासाठी सिगरेट सेवाची शाळा उभी केली, हॉस्पिटल उभं केलं. हे सर्व काही कार्य आपण आपल्या स्वतःच्या खिशातनं उभं केलं आहे. ही आपली शिलाई मशीन निशाणी आहे आप्पासाहेब. या हजारो महिला साक्षीदार आहेत की ज्यांना आज स्वतःचा उदरनिर्वाह करण्यासाठी आपण या लाखो भगिनींना ही मोफत शिलाई मशीन महिला सबलीकरण, महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातून देण्यात आली. आप्पासाहेब, सर्वांना विनंती करतो की सर्वांनी इकडे यायचंय. आप्पासाहेब, अनेक लोकप्रतिनिधी आम्ही पाहिले, परंतु काही लोकप्रतिनिधींना गेले 10-10 वर्ष मंत्रिपदाची देखील पद देखील उपभोगली, परंतु या ठिकाणी रेल्वेच्या समस्या असतील त्या समस्या मात्र यांच्याला सुटलेल्या नाहीयेत. रेल्वेचं उदाहरण झालं तर अगदी काही दिवसावरती निवडणूक आलेली आहे, आचारसंहिता लागलेली आहे, म्हणून अपूर्ण कामाचं उद्घाटन या मंत्र्याने मात्र केलं, परंतु त्याला आता दिसत नाहीये. पण उन्हात माझी जनता आता देखील हुरपलती आहे, परंतु आज देखील आपण रेल्वे स्टेशनवरती जाऊन पाहिलं तर पत्रे मात्र त्या रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवरती लागलेले नाही आहेत. ही खंतीची गोष्ट आहे. म्हणून हा संबंध बदलापूरकर आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आप्पासाहेब, मी आपणास विनंती करतो की आपण संबंध जनतेला या ठिकाणी संबोधित करावं.
आजच्या आपल्या विजय रॅलीच्या पाचव्या दिवशी बदलापूरकरांचं प्रेम बघून अक्षरशः भारावून गेलेलो आहे. वंचित बहुजन आघाडी, प्रहार, बळीराजा कुणबी एकत्रीकरण समिती व इतर अनेक छोट्या मोठ्या संघटनांनी, रिपब्लिकन संघटनांनी पाठिंबा देऊन या भिवंडी लोकसभा निवडणुकीची मी अपक्ष म्हणून निवडणूक लढत आहे. मला आज सांगायला आनंद वाटतो का जरी मी अपक्ष राहिलो तरी माझा पक्ष समोर संपूर्ण माझी जनता आहे. सर्व मतदार राजे तेवढे मतदार कुठल्याही पक्षाकडे दिसत नाही. आज रणरणत्या या उन्हामध्ये 44 सेल्सिअस वातावरणामध्ये समाजातील इतक्या मोठ्या प्रमाणात भगिनी बांधव हे उन्हामध्ये माझे विचार ऐकण्यासाठी आलेले आहेत. नक्कीच सांगतो दादानो तायांनो, विकास काय असतो ते लोकप्रतिनिधी कपिल पाटलांना कधी कळलाच नाही. स्वतःच्या विकासापलीकडे ते कधी गेलेच नाही. ज्यांनी त्यांना मदत केली तो शिवसेना पक्ष असेल किंवा भारतीय जनता पार्टीचे त्यांना मदत करणारे लोक असतील, निवडून आल्यानंतर प्रत्येकाला मी माझ्या पक्ष पैशाने निवडून आलो अशा प्रकारचे मगरुरे उत्तर देऊन त्यांना गाडण्याचं काम त्यांनी केलेले आहे. दुसरा उमेदवार आहे बाळ्यामामा. बाळ्यामामाबाबत तितकंच सांगेन तर त्यांना पद्मश्री पुरस्कार देण्यासाठी मी स्वतः खासदार म्हणून शिफारस करणार आहे, कारण अख्ख्या देशामध्ये इतका पक्ष बदलणारा माणूस कुठलाही नाही. दोन्ही उमेदवार आहेत, एक आहेत जे कपिल पाटील यांचा जन्मच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये झालेले आहे, म्हणजे शरद पवार साहेबांच्या बरोबर झालेले आहे. आणि दुसरे आहेत बाळ्यामामा, त्यांना दत्तक घेतलेले थोड्या दिवसासाठी शिंदे साहेबांकडनं पवार साहेबांनी काय माझ्याकडे दत्तक म्हणून दे. त्याला मुख्य कारण आहे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आपण बघितलं तर अजितदादांना पुढे भारतीय जनता पार्टीमध्ये पवार साहेबांनीच पाठवलेले आणि पुढे त्यांनाही भारतीय जनता पार्टीमध्ये जायचे. त्यासाठी कपिल पाटलांचा विजय सुकर करण्यासाठी किंवा SC ST किंवा अल्पसंख्याकांचं मतं खाण्यासाठी फक्त हट्टावर पेटून ज्या राष्ट्रवादीच्या या मतदारसंघामध्ये 50,000ची ताकद नाही, एकही नगरसेवक नसताना फक्त आणि फक्त बळजबरी करून आग्रहाखातर भारतीय जनता पार्टीला मदत करण्यासाठी, कपिल पाटलांना मदत करण्यासाठी त्यांनी हक्काने तिकीट घेतलेले. मला तर काँग्रेस पक्षाकडनं तिकीट जवळजवळ फायनल झालं होतं, परंतु चांगली माणसं राजकारणात आल्यानंतर त्या शरद पवार साहेबांचं किंवा इतर पक्षाच्या बाहेरच्या घाटावरच्या लोकांचं कोण ऐकेल अशी परिस्थिती निर्माण आहे. या जिल्ह्याने भरभरून दोन्ही पक्षांना दिलेले आहे, देऊन सुद्धा त्यांनी काय केलं विकासाबाबत. बघाशी आमचा निवेदक बोलले का रेल्वे स्टेशनवरती एकही रेल्वेची फेरी वाढली नाही. आठवड्यातून 2 वेळेस कपिल पाटील दानवे साहेबांच्या बंगल्यावर जेवायला जायचे का 2 दिवस दानवे साहेब त्यांच्या बंगल्यावर, 4 दिवस दिल्लीला असताना सोबत राहताना सुद्धा त्यांना कधी वाटलं नाही मनापासून का इथली माय भगिनी आमची उन्हातानामध्ये थंडीमध्ये कशी रेल्वेची एक एक तास वाट बघत असेल, लोकलची एक एक तास वाट बघत असेल. त्यामुळे अशा ज्या कुठलंही काम न करणाऱ्या आजही बदलापूरमधून 8व्या महिन्याचं पोटातलं बाळ घेऊन आमच्या ताईला सोनोग्राफीसाठी उल्हासनगरला जायला लागतंय. हे दिवस बदलायचे असतील, तुम्हाला शाश्वत काम बघायचे असेल तर तुमच्यासमोर बोलणारा एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. त्यांनी ठरवलं स्वतःने का माझ्या समाजासाठी मला काम करायचं आहे. आज पूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थी आपल्या झडपोळीच्या प्रांगणामध्ये CBSEचं शिक्षण घेतात, स्पर्धा परीक्षेचं शिक्षण घेतात. अगदी आई वडील नसलेला पोरगाही स्वप्नील माने नावाचा तरुण झडपोळीला येतो आणि आज UPSC होऊन IPS officer म्हणून पश्चिम बंगालला नोकरी करतोय. आपल्याला अभिमानास्पद इतकंच सांगेन, बरेच वाहन कोटी झाले त्यामुळे आवर्त घेण्यासाठी एवढंच सांगेन, या माझ्या मतदारसंघातील सर्वच समस्या सोडवणे हे मला बंधनकारक असेल. ही नगरपालिकेची, जिल्हा परिषदची.